काय गाईज, कसे आहात तुम्ही? बरेच असणार ना? तर मी किती दिवसातून ब्लॉग करते, कारण की आज मी का करते माहिती आहे? प्रतिक्षा मावशीला झाली आहे बेबी गर्ल आणि आज ती घरी येणार आहे. इकडे मी एकटीच होती ना मुलगी. आत्ता सगळे मला चिडवतात का आता तुझे लाड नाही होणार, तुझे लाड नाही होणार, तुझे लाड नाही होणार. तर मी बोललो माझी बहीण आली, कारण की सगळीकडे माझे भाऊच होते आणि दीदी असायची तर ती एवढी यायची नाही. हॉले हॉले चल मेरे साथ. Where is my
Sanu मावशी, सानू मावशी छान केलेली केलेली आहे आणि श्वेता मावशीनी.
नाही, मी यायच्या अगोदरच केलेली होती.
हा का?
हा, प्रतीक दादा आणि जिजू आता गेले.
हा, भेटले मला.
किट्टू.
अरे गर्ल झालं पिंक कलर.
अरे मध्ये ना एंजलला.
मावशी, हे बघा किती सुंदर.
पाणी पाहिजे काय?
अजून दाखवेल.
नको ना यार, प्लीज.
She is loving his move.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वाव, पोचले मी घरात. ते बघा भारी डेकोरेशन.
आता? हा, ठीक आहे.
माझ्या वेळी तर काय नव्हता.
तुझ्या वेळी काहीच नव्हतं, मग आता?
आता परत तुझ्या
कनिष्का, काम आहे तुला.
काय?
मोठं काम आहे.
काय?
जशी आलीस ना तशी परत जा, बाबांच्या इथं जा आणि त्यांना पट्टा दे.
अरे, पट्टे का पाहिजे त्यांना?
हे अजून खूप काम बाकी आहे, त्यासाठी ताईला आम्ही खास बोलवले आहे. या म्हणजे आमचे खूप अजून कामं अजून बाकी आहेत ना, म्हणून ना.
हो, त्याच्यासाठीच मी आता आलेली आहे.
हे सगळं आम्ही केलंय, फक्त ते वेगळं नाही, फक्त हेच.
छान केलंय, पण मला असं वाटत नाही प्रतीकचा काहीतरी थोडासा तरी हातभार असेल ना, तुमच्या दोघींचाच नसेल.
तूच. तू, अरे नाही ना, समजलं नाही. एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे त्याचा हातभार आहे.
आहे.
सॉरी, मग जाऊ दे.
प्रतीकचा हातभार आहे याच्यामध्ये.
काय नाही काय. आता दादा हे बघेल ना, म्हणून मी मुद्दाम बोलते हा का. चला.
आता आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. दाखवते मी. आमची सानू मावशी झाडू मारते आणि ही ते ए एवढा तिकडे का घेतला? होईल का याच्यावरती बघ असं.
ताई, किट्टूला घेऊन बघे जरा. या मॅडम, चलो.
किट्टूला बरोबर. तुझं झालं नाही बोलली ना मगाशी? हा, मगाशी बोलते झालं नाही. एवढ्या तिकडे गेली ती.
नाही होते ग, नाही होते.
खाली घ्यायला लागेल ना.
अशी
अगं पण किट्टू मोठी आहे ना, म्हणून नसेल होत आता.
ऍडजस्ट हो बाबू, ऍडजस्ट हो.
बाबू बोल.
बाबू, मी काय
हा, होतंय होतंय.
थोडं अजून खालती,
थोडा जरा खाली घे.
कारण एक तर ताई जेवण होणार पण नाही ते.
आमचा
हम्म.
ताई
एवढा मोठा हाईट आहे, आमची एवढी मोठी हाईट आहे, हाईट आहे. अरे काय बोलतो,
हम्म.
ओके.
मी एवढी मोठी माझी साईज आहे.
ओ मॅडम करा या.
हम्म.
ए दिमाग.
दिमाग सोच सोच जरा सोच किट्टूच्या भाषेत.
वाकडं झालंय, वाकडं झालंय,
वाकडं झालंय.
थांब थांब बाबा.
वाकडं.
मी काय बोलते, हे असं आहे ना, ते असं ठेवताय का?
घे ते अशी खाली घे.
हम्म?
कसं?
हे असं ठेवताय आणि त्याच्यावरती मग पाकळ्या येतील, हाईड होईल ते.
मग हे सगळं काढायला लागल.
अगं इथून अशी बॉर्डर येत होती ना. करू का मग तसं?
बाबूच्या रुपेल तो नको.
मग कर कर, चल असं कर. आज दिल जरा वाकडा झालाय.
मगच पुष्पा
असं झालंय.
बाबूच्या रुपेल तो. मावशी
पुष्पा झालाय पुष्पा.
हा ताई बाबूचे रुपये.
हा तसा केला तर राईट.
हा राईट राईट राईट.
माझ्या अक्कल आहे,
हो हो कल.
कधी कधी निघते ती अक्कल बरोबर.
फक्त एक्झामच्या टाइमला थांबून जाते.
लाज पण नाही ग तुला वाटत.
बघ ना, तिला लाजच नाही.
मॅमने बघायला पाहिजे यार.
अरे नको बाबा, अरे मॅमला. आम्ही इकडे काय करतात, फुलं
थोडा मत कर.
किती शायनिंग मारतं, नाही तर येतो माझ्या ब्लॉगमध्ये असं असं करत हे मी पण ब्लॉग.
मी पण वाटले.
बर्फी काय तुला काय पाहिजे ते बोलते मी.
पेढा
घे
नको घे
घे.
कुठल्या?
काय बाई, ही केक आहे.
हे किट्टू कुठून काढू?
आज गाजरचा हलवा केला आहे.
बघा कशी लागते.
थोडीशी.
घे घे ना, घे ना सर्व.
बाबूच्या खुशीमध्ये आम्ही गाजरचा हलवा खातो.
ओके आहे का?
ड्रायफ्रुट्स आहेत का ह्याच्यात?
मला नाही माहिती, मी अजूनपर्यंत नाही खाल्ले.
गाई दिला चांगली ट्राय करायला लावते.
मनुका लावला मला, मनुका लावला मला, लावला
लावला लावला.
ओके तर
हा
ड्रायफ्रुट्स लागतात ना?
पाहिजे काय?
चांगले
बघ नुसतं का
ड्रायफ्रुट्स लागतात ना माझी.
लास्ट वाजले.
ती पण. हा
ते ऐकते तरी माझ्या इथे आता.
मावशी, खपली मावशी.
असं मी ऐकते मगासपासून, अजूनपर्यंत पोहोचत नाही.
मैं तो थक गई.
तर गाईज, आम्ही इकडे झाडू मारत होतो. आता मावशी 5 मिनिटात येते. आता लय दमलोत आम्ही. अख्खा घरी एवढा मस्त केला आणि इकडं बाबू आतमध्ये काढतोय आणि इकडं मावशी काढते. तर हे बघा, आता दादूने घेतले. दादूने हे बघा, आम्ही किती इकडून साफसूफ केलाय. हे बघा, आम्ही पोपटीला एवढा सगळा पारा गोला केलता तरी एवढे झालेत बघ.
ते झाडामुळे झाले, झाडाचा फुलं येते.
हे बघ, झाडं किती आहे तिकडं. तो नारळ आली. आई, आता माझी बहीण आली.
मला पण.
उतरताना जायचा.
हे गेले जसे काय यांना बाबू देणार आहे ना. हे घ्या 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 घ्या, घेऊन जा, घेऊन जा.
ते का नाही बघ, स्कार्फ तरी दिला. हॅपी हॅपी का बघ.
इकडे काहीच नाही दिला. हॅपी अय, हॅपी का? इकडे फुगे भेटले.
हॅपी का? सर्व आहे बघ, सर्व मान. गाईज, हॅपी का?
चला आता बाबू पुढे येते.
हॅपी का?
इकडे आले बाबूचे बाबा, आजोबा.
आजोबा, नानाजी. And the baby arrived. Launched हुआ.
चला आता मावशी सोबत सोबत चाललोय आम्ही.
बाबूची मम्मी मेकअप करून आले.
बाबी.
झोपली.
जा दादू आण.
काय?
पाय तर तुम्हीच दिलात फुलावर.
मावशी, कायच नव्हतं.
अरे ते चालू नाही.
थांबा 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 थांबा.
काली झाली होती, काली.
अय, ते ते ते.
मला पण, मला पण.
मला दे, मला.
मला दे.
दादा पेरू.
यांच्या नादाला
अरे इतकं काय देते?
हिचं नाव काय ठेवायचं? माझा चिक्कू आहे, किट्टू आहे, मग याचं काय ठेवायचं?
दादा बोलायचं.
अरे वा.
अरे वा.
फुलांवर ये.
चला आता.
ये फुलांवर ये परत.
सब सब.
सगळ्यांना आरती करायला लावायला सांगा.
ये.
Welcome baby, welcome to me. केला
आवडत ग.
मावशीने आणि आम्ही गेला. काय बोलली?
आवड्या.
थांब, किट्टू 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 मागं.
आपण काहीतरी वेगळा समजलेला
ठेवू का?
हा, ठेवा.
हिने काहीतरी वेगळा फ्रॉक मस्त घातला.
चलो आ गए.
मामाज होम.
मामाच हो.
कसली फील घेते.
किती खुशी आहे.
ए, थांब थांब, फोटो फोटो फोटो. थांब, ए थांब, किट्टू साईडला साईडला, दोघं पण साईडला वा, फोटो काढतो.
आवाज.
बाबू तिकडे बघ, बाबू, खाली बघ, खाली बघ.
किट्टूला घरी यायचं नाहीये म्हणून किट्टूच्या पोटात दुखतोय.